सर्व गणेश भक्तांना, सर्व गणेश मंडळांना राठोड परिवाराच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा. गणपती बाप्पांना मी विनंती केली, जे महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचं संकट आलेलं आहे त्या संकटावर मात व्हावी आणि महाराष्ट्र हा सुखलाम सुजलाम सुफलाम व्हावा आणि भविष्यामध्ये सर्व काही विघ्न जे महाराष्ट्रावर आहेत ते गणपती रायानं हे सर्व विघ्न दूर करावे. आणि दररोज सोनपेठ शहरामध्ये जवळपास 39 गणपती मंडळ आहेत. सर्व गणपती मंडळाच्या अध्यक्षांना, उपाध्यक्षांना, सर्व सदस्यांना मला विनंती केली की आपण आरतीसाठी आलं पाहिजे. आता आज माझी आमच्या कुटुंबाचं दैवत सेवालाल महाराज आणि आमची पूर्ण भावकी राठोड परिवार यांचं या ठिकाणी आज सोनपेठचा राजा, बंजारा समाजाचा राजा ह्या गणेश मंडळामध्ये आज या ठिकाणी माझी आरती झाली. मी आरती केली, त्यांना सांगितलं की बंजारा समाजावरचे जे बी काही विघ्न असतील ते सर्व दूर करो, सर्वांचे संसार सुख समृद्धीमध्ये हो. आणि या सोनपेठ शहरामध्ये 39 गणपतींची आरती करते वेळेस आज ज्या गोष्टीचा मला आनंद झाला की त्या गोष्टीचा म्हणजे मी आज हे जवळपास 2001 पासून या सोनपेठ शहरातील तमाम गणपती मंडळांना राठोड परिवाराच्या वतीने जी काही देणगी स्वरूपामध्ये आपल्याला जे काही घडण फुल फुलाची पाकळी त्या माध्यमातून आज मी माझा छोटा चिरंजीव कल्पेश याला सोबत घेतलं आणि माझ्या समेत बंटी सिंग शाहू, ज्ञानेश्वर चव्हाण यांना सोबत घेऊन प्रत्येक गणपतीच्या अध्यक्षाचं, उपाध्यक्षाचं त्यांचा मी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला, त्यांचा सन्मान केला आणि माझ्या वतीने जी काही भेट द्यायची होती ती त्यांना भेट दिली. गणपती उत्सव हा शांततेमध्ये मिरवणूक पार पडली पाहिजे. गणपती उत्सवामध्ये मिरवणुकीमध्ये कुठेही गालबोट न लागलं पाहिजे. सोनपेठ शहराला गालबोट लागण्याची परंपरा आजपर्यंत झालेली नाहीये, ती कायम आपण टिकवावी आणि सर्व गुण्या गोविंदानं सर्व माता भगिनी असेल, वडीलधारी मंडळी असेल, सर्व युवक असतील, त्यांना माझ्या राठोड परिवाराच्या वतीनं शुभेच्छा. असाच गणपती उत्सव हा कायम या ठिकाणी सोनपेठ शहरामध्ये टिकावा आणि सर्व महाराष्ट्रभर सुख समृद्धी व्हावी, एवढं मी आज गणपतीला विनंती केली आणि माझ्या सर्व गणेश भक्तांना सर्व माझ्या राठोड परिवाराच्या वतीनं शुभेच्छा. जय सेवालाल, जय हिंद, जय महाराष्ट्र.